असल्यातनं गवतातनं बायांनी काढला उडीद.
होय. तर ब्लॉगची सुरुवात करतोय, दुसऱ्या ब्लॉगची सुरुवात करतोय. तर बघा आमचा एवढा सगळा उडीद काढून झालाय, त्या कडपासून इथपर्यंत काढून झालाय. स्नेहल काय करते?
मी सध्या तर आता मी बघते शेत कसं आहे कसं नाही.
होय.
हा.
तर मम्मी तिकडे काढते. तर आमचे झाले ते एक एक दोन दोन पात्या झालेत काढून.
मी हुडकते गवत आहे का इथं काढायला.
बर बर बर, चालते चालतंय, चालेल, काय नाही.
आहे का नाही?
तसं मंडळी तुम्ही बी येऊ शकता आमच्या रानात, उडीद ज्यांना काढायची इच्छा आहे मनापासनं. होय मम्मा,
आमची इच्छा संपलेली, तुमची इच्छा असली तर या.
नक्की नक्की. तर चला घेऊया आता दुसऱ्या पात्याला लागूया आम्ही. आता घेतो एक एक काढून. स्नेहल इथं तसंच ठेवलंय,
अहो मी आधी मोठं मोठं गवत काढते म्हणजे उडीद दिसल ना त्यातनं.
गवत काढते का? हां हां, चालतंय चालतंय. तर इकडलं झालंय बरं का सगळं. इकडे तर बघा केवढं गवत आलंय, मापाच्या बाहेर आहे, मम्मीच्या वर डोक्याच्या वर चाललंय गवत आमचं. काय करा, इकडं तर काढलं, इकडलं तर काढलंय मोठं मोठं, आता इथलं काढायचंय. तर इकडं हां
आई गं, आई गवत काढून घे. हा राहू दे ते त्यांना
इकडलं काढू, चला.
जनावरं जातो ते.
चला चला घेतो उडीद काढून. तुम्ही बी कंटिन्यू व्हिडिओ बघत जावा. होय स्नेहल,
आता ब्रेक घ्यायचा आहे आपल्याला काही 1-1.5 तासात जवळ आसपास.
ब्रेक घ्यायचं. बरे बरे, चालेल चालेल. हां बरं बरं,
चला ब्रेक घ्यायचंय, पाणी प्याय तिकडे जायचंय.
हां चालतंय, चालेल चालेल.
धरा आपापले पाच तिथं पाण्याच्या स्टॉपला जाऊन थांबा. हा हा
हां जरा मम्मी केलं सरा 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 काढायचं चालू.
आम्ही पण केलंय. आणि माझी ही पात आहे ना,
कुठे झाली ह्याच पात झालेलेच पात्याला कवर चलते.
ही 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 पात आहे ही,
मग ह्यातले थोडंच राहिलं, इथलं घे काढून.
ती अख्खी राहिली. अहो मी अलीकडल्या पातीत काय होते माहिती का इकडल्या, इकडलं काढा यावं म्हणून, इकडलं पटकन जावं मला.
हां होय, भारी भारी.
काय माहित
मम्मी काढते तिकडे, मी काढतो आता. ही असलं कोल्हा काय म्हणते त्याला, लांडका का कोल्हा म्हणते त्याला?
कोल्हा कोल्हा लांडगा
लांडका कोल्हा,
हत्ती
हत्ती लांडगा कोल्हा, जय बजरंग बली.
कसं वाटलं काय?
मग
अरे वा,
चला आता टाकायचं साईडला, कुठं देव टाकून हे काय इथंच टाक.
इथं इथं काय? हा
सगळं गोळा करून परत न्यायला येत आहे ना. आताच कसं लोक इथं ह्याच्या खाली किती होतं बघ, ओल्याची माती. तर इकडून सगळं असं आहे. मम्मी तू कोणती पंगत धरते? हा ही धरतो.
इकडे येतो इकडे
कुठं
त्यांना कडेलाच ठेवावं.
का?
नाही तर दोघीच्या मध्ये ये इथे.
का?
तू राहतोय मागं.
कशाच मागं राहतोय?
मायापाशी नका.
अगं तिची ही पंगत चालू व्हायची ग मा, ही पंगत चालू व्हायची तिची.
मग तू
ही माझी या.
हा.
ही काय, ही माझी.
अगं ती झालेली.
नाही झाली, बघा की नाही झाली ही.
बरं घे हे दोघी.
कुठली?
मी उभा राहिली, मी हे घे.
मी उभं राहिलेली घेऊ काही काय?
पाहिजे हु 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 हु.
पाय चपला घाला. हो, असलं वळ झाल्यावर शेतकऱ्याने करायचं कसं होय? असं पातळ जार शे आला तर कसं करायचं?
काय नाही इलाज आहे त्याला.
हा, चला, आम्ही घेतोय आता पाण्यासाठी ब्रेक. तर हे राहिलेली पात घ्यायची काढून आता थोड्या वेळ. अजून एक दोन पाता राहिलेत की झालं मग म्हणायचं. हा, परत कडवणच्या काढू, परत गवत करू व्यवस्थित, मग जाऊया घरी. हा, तर हे सगळं उडीत गोळा करायचा, घरी न्यायचा, नाहीतर मिशनीमध्ये, नाहीतर बडवायचा. होय, मिशनीत न्यायचं नाहीतर बडवू की जमतंय की. तेव्हा असं उडीत आहे सगळं रानात मस्तपैकी उडीत झालाय बघा मस्तपैकी. तर हाय म्हणायचं मस्तपैकी. तर खालच्या पटीत तर काय आलाच नाही.
चार चुंबडी राहिले ना तर सगळं गवत काढलंय आपण.
हा, खालचं सगळं गवत काढलं की आपण. आता खालच्या पाते पाते तर राहिले. चला, थोडा वेळ करूया आराम मस्तपैकी.
गरम पाय झाला बघा माझा तसं.
सगळ्यांचंच घर पाय होते असं नाही. मग काय, कसलं गवत झालं हे तर हरवायची गव्हाची सुद्धा नाही.
घर केलंय घर. घर आहे घर, घर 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 बनवते.
ब्रेक घेतलाय बरं का आम्ही आणि सुट्टी घेतली, निवांत बसलोय. तर खायला काय काय आणलंय दाखवतो. इकडं बघा काय काय आणलंय.
खाऊ.
केळीचं वेपर्स. आणि इकडं स्नेहलने केलंय बघा घर. हा.
आम्ही काय ठेवलंय माहिती का? पाणी.
पाण्याची बाटली.
पाण्याची बाटली ठेवली, गारवा त्याला गार सावले केले त्यासाठी. म्हणजे कैसे जुल्फों में लगाए तेरे ते यादों में. चला मम्मी, चला तुम्ही करा इकडून, मी जातो खाली. आता जरा शिरवाळ पडलंय.
खाली कुठे जातो?
खाली म्हणजे तिकडं खाली जातो का पट्टीला?
नाही नाही, इकडनं वरून आता जायचं खाली.
का? हा.
पुढे हो कडवंचे किती हो.
हो, कडवंचे भरपूर लागलेत की. होय की नाही? तर मम्मीची इकडून पात संपली, स्वीटीची पात संपली, माझी पात संपली बघा. तर मी दुसऱ्या पात्याला लागलो होतो, त्या कडपासून इकडं आणले, आता इकडं संपली. तर मला तर वाटतंय जेवणाचा ब्रेक करावा. स्वयंपाक तर काय स्नेहलने बनवला नाही. हा, आता काय करायचं हो?
काय करायचं मग? जायचं हॉटेलला.
आता काय? हा,
आता जायचं हॉटेलला.
हॉटेलला परवडन का आपल्याला जाणं होय?
आणि तो ती अर्धी.
ते थोडंसं आहे तिथं.
काय करू, जेवण करू आणि थोडा विचार करून मग घेऊ थोड्या वेळ.
5 होते अजून.
हो.
कसलं हात झालेत खरमोड.
हा, ठीक आहे, असलंच होणारच.
आता नाही इकडे.
ठीक आहे. हा, तर चल मम्मी.
नाही तर मग मी काढत बस.
नको, तू चल घरी.
नको, चला घरी.
उपास तापाशाची.
घरी जा.
चल घरी चला, घरी चला, घरी चला मंडळी. चला, रानात आल्यावर कमीच वाटतं, केवढं काम करेन तेवढं.
हा, तिकडे जाते ती.
बरोबर आहे का मला सांगा? रानात आलं की माणूस आलं की असं वाटतं की कमीच वाटतं, आहे का नाही सुने?
सुने.
सुने नाही, स्नेहल.
सुने म्हणलं.
रानात आल्यावर कमीच वाटतं का नाही जरा?
मग काय.
आ?
किती केलं तरी करावंच वाटतं अजून.
आहे का नाही? तर असो, चला जेवणासाठी जाऊया घरी. तर जेवण काय घरी बनवलं नाही, करूया काहीतरी नियोजन घरी गेलं. हो ना?
हम्म.
हो, चला चला. चपला बघा आपल्या आपल्या कुठे येतं आधी.
माझ्या काय त्या कोपऱ्याला.
इकडं चांगला आला.
माझे तिकडे. काय म्हणते? तर पक्षी मंडळी कसे आलेत बघ, खाली होत आलेत. हो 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 हो, दिसले का?
ते काय तिथं आपल्या बेगीपाशी.
पैकी पशी थांबलेत. काहीतरी खायला भेटतं तर ना त्यांना. आता आपण गेले की उठते सगळी. हो हो. अरे सेनाच आणली ह्यांनी, सेनाच. इथं तिकडे गेलं, इकडे बसते झाडावर. तर चला घाला आपल्या आपल्या चपल्या, निघूया आपण घरी. आता गाडी येऊन बसलो मी, गाडी इकडे होती. तर चला मम्मा चला. कसं आलंय बघा आमची मंडळी.
हा हा हा.
चला मम्मा, चलो चलो घर. हा.
चलो.
चला, ओके. आपले खाने का ऑर्डर दिया है.
खाने की ऑर्डर दो. दिया है क्या?
खाने का ऑर्डर दिया है, जाके लेके आऊंगा मैं. हाँ?
चलते चलेगा.
चलेंगा?
चलेगा.
चलेंगा, चलो चलो.
अब दौड़ेगा, चलो.
घर चले. जेवण वगैरे केलं, मस्तपैकी झोप हाणली. तर स्नेहल अजून झोपलीच आहे. तर मम्मीची बी झोप झाली. तर आम्ही काय करणार आहे की थोड्या वेळानं जाणार आहे रानात. तर आता चाललोय आम्ही. मम्मी, कुठं जायचं?
बाजार.
बाजारला जाणार आहे आम्ही. चला, बाजारला जातो, बाजार वगैरे करून येतो, मग थोड्या वेळानं जातो रानात, आहे का नाही?
इकडे बघा, आता ककडी घेतली आणि शापू घेतली मम्मीने. महाळासाठी लागतं बघा, हे जीवरचा बाजार आहे. झालं का?
आलू रानात थोड्या वेळ काढलं उडीत, तर उडीत काढून झालाय बऱ्यापैकी. बाजारला गेलतो, बाजार करून आलो मस्तपैकी. हा, आणि कडवंच्या काढल्या बघा. आणि आता आम्ही चाललोय घरी. उशीर भरपूर झालाय, आहे की नाही? कडवंच्या जवळजवळ भरपूर काढल्या तर किती काय
लय काढल्यात, अर्धा किलोच्या वर काढल्यात ते.
जास्त असतील. तर चला, व्हिडिओला करतो एंड. तुम्हीच असं कंटिन्यू व्हिडिओ बघत जावा, असंच कंटिन्यू प्रेम करत जावा. व्हिडिओला एंड करतो. चला, बाय बाय.